नमस्कार मित्रांनो, बऱ्याचशा जणांना प्रश्न पडतो वन नेशन वन इलेक्शन म्हणजे नेमकं काय, भारतातील एकत्र निवडणुका म्हणजे काय? तर चला आजच्या या व्हिडिओच्या मार्फत आपण बघूयात नेमकं काय आहे, कशा पद्धतीने याच्याबद्दल माहिती आपल्याला मिळते. वन नेशन वन इलेक्शन म्हणजे भारतात लोकसभा, विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकाच वेळी घेणा घेणे. या संकल्पनेचे उद्दिष्ट, फायदे आणि कसा होईल याची संपूर्ण माहिती जाणून घ्या. तर मित्रांनो, वन नेशन वन इलेक्शन, एक देश एक निवडणूक, याचा अर्थ असा आहे की भारतात सर्व निवडणुका, लोकसभा, विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकाच वेळी घेतल्या जाणार आहेत. यामध्ये सर्व राज्य विधानसभा निवडणुका, लोकसभा निवडणुका आणि स्थानिक निवडणुकांसाठी एकाच वेळी योज आयोजित केली जातील, जेणेकरून देशभरात निवडणुकीचा कालावधी एकसारखा होईल. या संकल्पनेचे प्रमुख उद्दिष्ट खालीलप्रमाणे आहेत. निवडणुकीचे खर्च कमी करणे. एकाच वेळी निवडणूक घेतल्यामुळे खर्चात खर्चात मोठ्या प्रमाणात कपात होईल. प्रशासकीय सोय. एकाच वेळी निवडणूक होईल, ज्यामुळे प्रशासकीय कामकाज आणि सुरक्षा व्यवस्थापन सुलभ होईल. राजकीय स्थिरता. निवडणूक एकाच वेळी झाल्यास प्रत्येक राज्यातील आणि केंद्र सरकारची कार्यवाही एका निश्चित कालावधी पूर्ण पूर्ण होईल, ज्यामुळे सरकारी राजकीय स्थिरता निर्माण होईल. निवडणुकींचा वेळ कमी करणे. वेगवेगळ्या निवडणुकांसाठी वेगवेगळा वेळ घेण्याऐवजी सर्व निवडणुका एकाच वेळी झाल्याने निवडणुकांचा कालावधी कमी होईल. देशातील एकसारखे राज्य राजकीय वातावरण. सर्व निवडणुका एकत्र घेतल्यामुळे राजकारणात आणि मतदारसंघात दोघांसाठी एकसारखे वातावरण तयार होईल, ज्यामुळे लोकसभेच्या निवडणुकांमध्ये स्थानिक मुद्दे जास्त प्रभावी होणार नाहीत. वन नेशन वन इलेक्शन या उद्देश भारतातील सर्व निवडणुका एकाच वेळी घेणे आणि त्यावर आणि त्यावर वेळ, पैसा आणि संस्थानांचे बचत करणे आहे. संसाधनांची संसाधनांची बचत करणे आहे. याची अंमलबजावणी केल्यास भारतात निवडणुकीच्या प्रक्रियेत मोठ्या प्रमाणात बदल होऊ शकतो. अशाच नवीन नवीन माहितीसाठी तुमची आमच्या चॅनल इंडिया न्यूज अपडेटला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वाची माहिती तुम्हाला सर्वप्रथम मिळत राहील.